छत्रपती संभाजीनगरमध्ये भेट घेतली. विनोद पाटील हे छत्रपती संभाजीनगरमधून महायुतीकडून लोकसभा निवडणूक लढवण्यास इच्छुक होते. मात्र या ठिकाणी महायुतीकडून संदीपान भुमरे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यानंतर विनोद पाटलांनी निवडणुकीत माघार घेत असल्याचं जाहीर केलं. या संदर्भात विनोद पाटील यांच्याशी संवाद साधला आमच्या प्रतिनिधीनं, पाहूया.
मुख्यमंत्री छत्रपती संभाजीनगरमध्ये होते आणि याच दौऱ्यादरम्यान त्यांनी ॲडव्होकेट विनोद पाटील यांची भेट घेतली. विनोद पाटील हे लोकसभेसाठी म्हणजे संभाजीनगर लोकसभेसाठी इच्छुक उमेदवार होते. महायुतीकडून त्यांना तिकीट मिळावं अशी त्यांची इच्छा होती. मुख्यमंत्र्यांनी भेट घेतली. काहीसे नाराज आहात तुम्ही, त्याच्यामुळे ही भेट घ्यावी लागली मुख्यमंत्र्यांना?
मी परत सांगतो, छत्रपती संभाजीनगरची लोकसभा लढवावी ही माझी तीव्र इच्छा होती. माननीय मुख्यमंत्री व माननीय उपमुख्यमंत्री तीव्र इच्छा होती. निर्णय झाला, त्यांनी उमेदवारी दुसऱ्याला दिली. मी काल माझी राजकीय भूमिका स्पष्ट केली. मी कुठल्याही प्रकारे नाराज नाही. मला त्या पक्षावर नाराज होण्याचा अधिकार देखील नाही.
मुख्यमंत्री जसे म्हणतायत, पत्रकारांना म्हणतायत की सोबत आहेत आमच्या, खरंच तुम्ही महायुतीच्या उमेदवारांचा प्रचार येत्या काळात करणार का? संदीपान भुमरेंच्या प्रचारात विनोद पाटील दिसणार का?
आज या क्षणाला मी कोणाचाही प्रचार करणार नाही. आज मी कुठेही कोणाच्याही, आज 2-3 उमेदवारांनी फॉर्म भरले, मी कुठेही गेलो नाही, कारण मी शून्य आहे. माझ्यासोबत जे सहकारी ही माझी ताकद आहे, त्यांच्याशी चर्चा करून सामान्याला योग्य वाटणारा उमेदवारासोबत तो कोणीही असू शकतो. जिल्ह्यात उरलेल्या राहिलेल्या जी अंतिम यादी प्रसिद्ध होईल त्यामध्ये कोणीही असू शकतो. त्याच्यासोबत मी माझ्या स्वतःसाठी जे करणार होतो ते तेवढं ताकदीने त्यांच्यासाठी करणार.
बरं, लोकसभेची जागा मिळाली नाही, पुढे काही आश्वस्त केले? विधानसभा निवडणुका आहेत, राज्यसभेच्या जागा असतील, काही आश्वस्त केले तुम्हाला?
मला कुठलंही आश्वासन पाहिजे नाही. याचं कारण असं आहे, मी दुसऱ्या कुठल्या सभागृहात जाण्यासाठी आज इच्छुक नाहीये. माझ्यासमोर कोणतंही सभागृह नाही, कोणतंही टार्गेट नाही, त्यामुळे मी तिथं जायला इच्छुक नाहीये. आणि राहिला विषय, ज्या दिवशी मला वाटेल तर मी ताकदीने जनतेसमोर येईल आणि सांगेल मला लोकसभा लढवायची.
तुम्हाला लोकसभाच लढवायची होती.
मी ताकदीने सांगेल मला या सभागृहात जायचं आहे, जनतेने मला सहकार्य करावे.
म्हणजे विनोद पाटील नाराज नाहीयेत.
मी कशाला नाराज राहू? मी जर त्या पक्षाचा सदस्य नाही, कारण माननीय मुख्यमंत्री महोदयांनी इच्छा प्रकट केली होती की तू माझ्याकडून लढला पाहिजे. मी नव्हतो गेलो, पण त्यांनी उमेदवारी दिली तर माझा त्यांच्यावर अधिकार नाही. मी त्यांचा सदस्य नाही, मी नाराज कसं काय हो? मी नाराज नाही. मी उलट खुश आहे की मला परत एकदा लोकांमध्ये जायची संधी मिळाली.
कॅमेरामॅन अनिल संगरे, मी वेदांत नेब, ABP Majha, Chhatrapati Sambhajinagar.